अगदी मनापासून स्वागत आहे. तर प्रेक्षकांनो, आज आपण या इथे ठरलं तर मग या मालिकेचे थोडेसे अपडेट जाणून घेणार आहोत. त्याआधी प्रेक्षकांनो, इथे तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही आपल्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती सतत पाहायला ऐकायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांना इथे माहिती आहे की जे काही सायली आहे, सायली ते हॉस्पिटलमध्ये गेली होती. आता ती हॉस्पिटलमध्ये का आणि कशासाठी गेली हे आपल्याला माहीतच आहे आणि ते म्हणजेच की ती पूर्णाईला भेटायला गेली होती. पण जेव्हा ती पूर्णाजीला भेटायला गेली तेव्हा तिच्यासमोर एक खूप मोठं सत्य वेगळं चालू होतं आणि ते म्हणजेच की इथे ज्या काही पूर्णाई आहेत त्या पूर्णाई इथे अर्जुनकडून वचन घेताना दिसलेल्या आहेत. अर्जुनकडून इथे वचन घेताना दिसल्याच्या नंतर मात्र सायलीला खूप मोठा धक्का इथे बसतो. त्यांनी इथे असं वचन घेतलेलं असतं की जी काही आपली आता इथे प्रिया आहे, प्रियाचं लग्न आणि अर्जुनचं लग्न जे आहे ते इथे दोघांचं लग्न व्हावं आणि दोघांचं लग्न होण्यासाठी किंवा इथे तुम्हाला वचन दे, ह्या सर्व काही गोष्टी इथे तुम्हाला ह्या सर्व काही गोष्टी इथे या पद्धतीने होत असताना मात्र जो काही आपला आता इथे अर्जुन आहे, अर्जुन एका गोष्टीचा इथे विचार करत असतो की इथे आता मी वचन तर दिलेलं आहे, पण मी ह्या वचनामध्ये बांधलो गेलोय, पण मला आता इथे काय करावं ह्या गोष्टी मला इथे समजत नाही आहेत, असं इथे तो बोलत असतो. आणि त्याने इथे ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र काय बोलावं काय नाही ह्या गोष्टीच मात्र इथे आता समजत नसतात. आणि ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने झाल्याच्या नंतर मात्र जो काही अर्जुन आहे तो एका गोष्टीचा इथे विचार करत असतो. जरा अजून की आता मी हे सर्व काही या पद्धतीने वचन देऊन बसलो आहे, आता हे वचन मी या पद्धतीने दिल्याच्या नंतर काय करावं काय नाही हे तर मला नाही समजत आहे, असं इथे तो बोलत असतो. आणि त्यानं ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता काय बोलावं आणि काय नाही हे तर मला नाही समजत. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की काही जरी झालं तरीसुद्धा आता आपण इथे एका गोष्टीचा विचार केलाच पाहिजे असं इथे तो बोलत असतो. सायली आता इथे विचार करत असते की काही जरी झालं तरीसुद्धा आपण इथे आता हे सर्व या पद्धतीने नाही करू शकत. घरी जाते तेव्हा जी काही कुसुम आहे ती इथे सायलीशी बोलत असते. सायली, तू कुठं होतीस, काय करत होतीस आणि त्याचबरोबर कुठे गेली होती वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती तिला विचारत असते. आता तिला ह्या सर्व गोष्टी इथे तिनं विचारल्याच्या नंतर सायलीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. सायलीला खूप टेन्शन आल्याच्या नंतर आता इथे जो काही अर्जुन आहे, अर्जुन एका गोष्टीचा इथे विचार करत असतो की काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता मला हे लग्न नाही करायचंय असं इथे तो चैतन्यला बोलत असतो. एकतर एवढ्या दिवसांनी आम्ही एकमेकांना प्रेमाची कबुली दिली आणि त्यात परत हे असं झालेलं आहे. आता मी कुठल्या तोंडाने इथे मिसेस सायलींना हे सर्व काही सांगू? तेव्हा इथे जो काही अर्जुन आहे तो बोलत असतो, चैतन्य आहे तो इथे बोलत असतो, अर्जुन तुला नाही माहिती, जेव्हा इथे तू वचन घेत होतास तेव्हा सायली वहिनी तिथे आलेल्या होत्या आणि जे काही झालं ते चैतन्य इथे अर्जुनला अगदी जशाचं तसं सर्व काही सांगत असतो. तो बोलत असतो की हे सर्व ह्या पद्धतीने झालेलं आहे. आणि तेव्हा अर्जुनला तर आता खूपच टेन्शन आलेलं आहे की सायलीला हे सर्व ह्या पद्धतीने समजलेलं आहे, आता मी काय करू आणि काय नाही हे मला समजत नाही असं इथे तो विचार करत असतो. तर आता इथे प्रेक्षकांनो जेव्हा ह्या सर्व गोष्टी इथे होत असतात तर आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र इथे आता जो काही आपला अर्जुन आहे, अर्जुन मात्र इथे एक गोष्ट करत असतो, खाली जातो. तेव्हा प्रिया जी आहे ती प्रिया इथे बोलत असते की मला तुम्हाला सर्वांना एक गोष्ट सांगायची आहे आणि त्याचबरोबर आम्हा दोघांना सुद्धा तुम्हा सर्वांचा जोडीने आशीर्वाद वगैरे घ्यायचा आहे असं इथे ती बोलते. तेव्हा आता हे सर्व आत्ताच करणं गरजेचं आहे का, कारण पूर्णाईला हॉस्पिटलमधून आणलेलं असतं आणि त्याचबरोबर मला तुम्हाला एक सर्वात महत्त्वाची गोष्टसुद्धा दाखवायची आहे असे इथे प्रिया बोलत असते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट काय दाखवायची आहे असे इथे विचारल्याच्या नंतर इथे ती बोलत असते की मला तुम्हाला इथे आता हे दाखवायचं आहे, ते म्हणजेच की जी काही आपली इथे आता सायली आणि अर्जुन आहेत त्यांच्या डिवोर्सचे पेपर, ती ते घटस्फोटाचे पेपर्स घेऊन येते. आणि तेव्हा आता कल्पना बोलत असते, हे सुद्धा अगोदरच करून ठेवलं होतं का? आणि तेव्हा प्रिया बोलत असते, आता हे पेपर्स मला ह्यावरती ऑलरेडी दोघांच्या सह्या आहेत, पण हे पेपर जे आहे ते मला आता इथे कोर्टामध्ये सबमिट करावे लागतील. एका वकिलाची बायको म्हणून मला ह्या सर्व गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. तेव्हा चैतन्य बोलत असतो, अगं तुला आत्ताच हे सर्व काही काढायचं होतं का? तेव्हा इथे ती बोलत असते की हो, ह्याच्यापेक्षा चांगली वेळ कुठली असू शकते. तेव्हा अर्जुन बोलत असतो की ह्या प्रोसेसला बरेच दिवस लागणार आहे. तेव्हा आता इथे ती बोलत असते, मला हे सर्व काही एवढा कायदा तर शिकून घ्यावाच लागणार आहे, कारण मी वकिलाची बायको आहे. आता मात्र अर्जुनला अजूनच राग येत असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला सायली विचार करत असते, कशा पद्धतीने इथे आता प्रिया ही कुरघोडी करणारी मुलगी आहे आणि जर ती अर्जुनच्या आयुष्यामध्ये लग्न करून गेली तर ती अशाच प्रकारच्या कुरघोड्या करत राहील आणि मला हे अजिबातच सहन होणार नाही. त्यामुळे काही जरी झालं तरीसुद्धा इथे मी ह्या प्रियाला अर्जुनबरोबर लग्न करू देणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा, असं इथे ती कुसुमला सांगत असते. तेव्हा कुसुम तिला बोलते, पण सायली काय करणार आहेस? तेव्हा इथे ती बोलत असते, जरी आमचा घटस्फोट झाला तरीसुद्धा मी माझ्याच नवऱ्याशी पुन्हा एकदा लग्न करणार आहे, असे इथे ती बोलते. आणि तिने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता जी काही कुसुम आहे ती बोलत असते की अच्छा असं करणार आहेस तर मग तू ठीक आहे, असे इथे ती बोलत असते. आता ह्या सर्व काही गोष्टी इथे तिनं बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. कारण उद्याच्या भागामध्ये तर जेव्हा प्रिया आता इथे येते, प्रिया इकडे आल्याच्या नंतर मात्र इथे ती सायलीशी बोलत असते, हे सर्व काय आहे आणि तुला माहिती तुमचा ऑलरेडीच घटस्फोट झालेला आहे, त्यामुळे इथे मी जे काही ते पेपर आहे ते इथे सबमिट करणार आहे आणि ते पेपर इथे सबमिट केल्याच्या नंतर बऱ्याच काही गोष्टी इथे होऊ शकतात, असं इथे ती बोलत असते. आता तिनं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जी काही आपली इथे आता सायली आहे ती बोलत असते, हो माहिती आम्हा दोघांचा घटस्फोट तर झालेलाच आहे, पण तू एक गोष्ट प्रिया विसरत आहेस.
मी तुला ह्यांच्या आयुष्यात जाऊ देणार नाही किंवा इथे मी तुला ह्यांच्याशी लग्न करू देणार नाही. तुझ्यासारखी मुलगी कधीच कोणाचं चांगलं करू शकत नाही, असं इथे सायली बोलत असते. सायलीने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे तिला खूपच मोठा धक्का बसतो. तर आता प्रेक्षकांनो, इथे जेव्हा सायलीची आहे ती असं बोलल्याच्या नंतर प्रियाला खूप मोठा धक्का बसतो आणि त्यावर आता सायली बोलत असते, जरी घटस्फोट झालेला असला तरीसुद्धा मी माझ्या नवऱ्यासोबतच पुन्हा लग्न तर करू शकते ना, असं म्हणूनच प्रियाला आता खूप मोठा शॉक इथे ती देत असते. आता प्रियाला मात्र खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं की नक्की सायली काय करणार आहे म्हणून. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं Mira's Voice हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि Mira's Voice हे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडच्या अपडेटसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा ठरलं तर मग या मालिकेचे असे छान छान रिव्ह्यू. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.